सर्व अंगणवाडी ताईंचे या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आपण बाल शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम प्रमाणपत्र ह्या ब्लेंडर कोर्स अभ्यासत आहोत. आपण घटक संच 1 आणि घटक संच 2 असे दोन्ही घटक संच पूर्ण केलेले आहेत. आज आपण घटक संच 3 मधील प्रश्नांची उत्तरे अभ्यासणार आहोत. चला आपल्या ॲपला ओपन करावे. ॲपला ओपन केल्यानंतर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावर क्लिक करावे. त्यानंतर घटक संच 3 दिसतोय आपल्याला, अंगणवाडी अभ्यासक्रमाची तत्वे. यामधील 3.1 मधील आहे आकार अभ्यासक्रमाची ओळख, त्याच्या खाली आहे प्रश्नमंजुषा. आपण 3.1चा व्हिडिओ बघावा, त्यानंतरच प्रश्नमंजुषा सोडवावी. मी व्हिडिओ बघत नाही आहेत कारण कमी वेळेत आपल्यापर्यंत प्रश्नमंजुषा पोहोचली पाहिजे, या कारणाने मी व्हिडिओ न बघता आपल्याला प्रश्नांची उत्तरे पाठवत आहोत. आणि हे प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आहेत. आपल्यासमोर प्रूफ पण मिळेल की आपल्याला कितीपैकी किती गुण मिळाले. तर आपण प्रश्नमंजुषा यावर क्लिक करूया. त्यानंतर अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करावे. आपल्यासमोर दोन प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, बालशाळेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? मुलांना खेळायला शिकवणे, मुलांचा सर्वांगीण विकास होणे, मुलांना गाणी ऐकवणे, मुलांचे मनोरंजन करणे, असे 4 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर माझ्या मते चारपैकी ऑप्शन क्रमांक 2 मुलांचा सर्वांगीण विकास होणे हे अगदी बरोबर आहे. यावर आपण क्लिक करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे, पुढे दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय चुकीचा आहे बालकेंद्रीय अभ्यासक्रमामध्ये? ऑप्शन 4 आहेत बघा. बालकांच्या गरजांचा विचार केला जातो, बालकांच्या विकासाच्या टप्प्यांचा विचार केला जातो, केवळ उपलब्ध सोयी सुविधांचा विचार केला जातो की बालकांच्या सुरक्षिततेचा विचार केला जातो. यापैकी चुकीचा पर्याय आहे ऑप्शन क्रमांक 3, केवळ उपलब्ध सोयी सुविधांचा विचार केला जातो. यावर आपण क्लिक करणार आहोत. आपण दोन्ही प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. आता आपण सबमिट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. त्याच्यापूर्वी जर चुकीने जर तुमचा ऑप्शन चूज झाला असेल समजा असा, तर आपण क्लिअर माय चॉईसवर क्लिक करून तो खोडू शकतो आणि आपला योग्य उत्तर देऊ शकतो. परंतु सबमिट केल्यानंतर आपल्याला काही चेंजेस करता येणार नाही. त्यामुळे आता आपण योग्य उत्तरे दिलेली आहेत. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. सबमिट केल्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिश यावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करणार आहोत. लोडिंग घेत आहे. आता आपल्याला प्रश्नांची उत्तरे दाखवण्यात येणार आहेत की आपल्याला किती मार्क्स मिळाले. तर रिव्ह्यू होत आहे. बघा, दोन्हीपैकी दोन्ही प्रश्न आपल्याला बरोबर आहेत. ग्रेडमध्ये बघू शकतात आपण 100% आपल्याला मिळालेले आहेत. बघा, बाल शाळेचे मुख्य उद्दिष्ट काय, तर मुलांचा सर्वांगीण विकास होणे. आणि त्यानंतर ऑप्शन क्रमांक 2 मधील बघा, बालक केंद्रीय अभ्यासक्रमामध्ये पर्याय कोणता चुकीचा आहे यामध्ये, तर केवळ उपलब्ध सोयीसुविधांचा विचार केला जातो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट्स करा, लाईक करा, इतर अंगणवाडी ताईंसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.